आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, हिंदू धर्मरक्षक शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा आज 344वे राज्याभिषेक दिन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना उपनेते तथा जिल्हाप्रमुख संजय पवार व सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी रुईकर कॉलनी येथे असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीस पुष्पहार अर्पण करून ध्येयमंत्र घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे संजय पवार, विजय देवणे, हर्षल सुर्वे, दिनेश साळोखे, पप्पू कोडेकर, सुनील मोदी, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, धनाजी दळवी, स्मिता सावंत, सुमित मेळवंकी, दीपाली घोरपडे, राजकिरण सावर्डेकर, सागर पाटील, पप्पू रणदिवे, प्रज्वल गोडसे, समीर पटेल, ओंकार मंडलिक, पप्पू नाईक, अनिल वडणगेकर, पप्पू कोंडेकर, राहुल माळी, विवेक घाटकर, बाजीराव जाधव आदी तसेच शिवनाथ पावसकर उपस्थित होते.